श्री छत्रपती शिवाजीराजे ग्रामसेवक सोसायटी पतसंस्थेची शेहेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहाच्या वातावरणात खेळीमेळीत पार पडली. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची विशेष उपस्थिती होती. येरेकर यांनी संस्थेच्या कामकाजाचं कौतुक केलं. आशिष येरेकर यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेच्या वतीनं अध्यक्ष ज्ञानदेव अडसुरे, संचालक ज्ञानेश्वर सुर्वे आणि सर्व संचालकांनी त्यांचा सत्कार केला. संस्थेचे सचिव शेडाळे यांनी संस्थेचा लेखाजोखा सदस्यांसमोर सादर केला. संस्थेचे अध्यक्ष ज्ञानदेव अडसुरे यांनी सभेमध्ये सर्व विषयांवर चर्चा केली. उपस्थित सर्व संचालक मंडळ सभासदांनी त्याला एकमुखानं मंजुरी दिली. संस्थेच्या नावात बदल करण्यात आला. यापुढे संस्थेचे नाव श्री छत्रपती शिवाजीराजे जिल्हा ग्रामपंचायत अधिकारी यांची पतसंस्था असं नामकरण यावेळी करण्यात आलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष संजय मिसाळ, सदानंद डोखे, दिलीप वारकर, श्रीकांत साळे, राजेश तगरे, संतोष साबळे, गोटीराम मडके, रवी देशमुख, प्रशांत सातपुते, प्रताप साबळे, हरीश भालेराव, किशोर जेजूरकर, संतोष खंडागळे, अर्चना गुंड, सुरेखा लांडगे, प्रशांत बरबडे, रामदास जाधव तसेच ग्रामसेवक संघाचे जिल्हाध्यक्ष कुंडलिक भगत, संभाजी नेमसे, प्रमोद कानडे, कैलास तरटे, पोपट रासकर, चंद्रकांत तापकीर, सर्व तालुका अध्यक्ष, सचिव तसेच संस्थेचे कर्मचारी पवन घिगे, सुरेश निनावे यांसह संस्थेचे सभासद कुटुंबासह उपस्थित होते.
संस्था अहमदनगर च्या वार्षिक सर्व सर्वसाधारण सभेच्या आजच्या या प्रसंगी उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा सौ राजश्रीताई घुले मॅडम, सिद्धेश्वर मल्टी स्टेटचे संचालक चे चेअरमॅन श्री विठ्ठलराव वाडगेजी, आमच्या ग्रामसेवकांच्या वतीने ज्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि आज आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिली ते आपले नवनाथ गोरे, येथे उपस्थित सर्व ग्रामसेवक मंडळी, जे आता काही जे विस्तार अधिकारी झाले ते सुद्धा सर्व, ज्यांच्या पाल्यांचा आपण इथे सत्कार केला असे सर्व पालक व आपले सर्व इथे विद्यार्थी जे वेगवेगळ्या गुणगौरवासाठी आज इथे उपस्थित आहेत, सर्वांना मी सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप अभिनंदन करतो की एवढा चांगला कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर अशा प्रकारच्या कार्यक्रमाला येण्याची माझी पहिलीच वेळ आहे. अनेक संस्थांच्या आपल्याच आपलं जिल्हा परिषदमध्ये एक मोठा परिवार आहे, एक प्रकारे वेगवेगळे कॅडर याच्यामध्ये काम करत असतात. आपल्या सर्वांना माहीत आहे ज्या पद्धतीने शिक्षकांची बँक आहे, त्याच्यानंतर काही आपली पतसंस्था आहे, अशा वेगवेगळ्या संस्था काम करत असतात. पण अशा कार्यक्रमाला येण्याचा योग कधी मला आला नव्हता. पण जेव्हा गोरे श्री गोरे यांनी मला सांगितलं की इथे आपल्याला काही जे आपले गुणवंत विद्यार्थी आहेत, जे आपले ग्रामसेवकांचे, ग्राम विस्तार अधिकाऱ्यांचे व इतरही जे आपले संवर्ग आहेत त्यांचे जे पाल्य आहेत त्यांचा गुणगौरव आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आणि फक्त याच कारणामुळे आज रविवारचा दिवस असून सुद्धा मी हे कार्यक्रम स्वीकारला आणि मी इथे आपल्या समक्ष उभे राहिलेलो आहे.
मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे की अहमदनगर जिल्हा परिषद ही महाराष्ट्रातली, मी अभिमानाने सांगू इच्छितो की महाराष्ट्रातली ही नंबर एकची जिल्हा परिषद.
आपण जो कार्यक्रम ठेवलेला आहे हा सर्वसाधारण सभेसाठी जी जी तुमचा उपक्रम आहे, वर्षातून एकदा असतो हा, तर मी सुरुवातीला सांगेन की तुमचं जर तुम्ही काम पाहिलं तर खूपच सुंदर आणि खूपच चांगलं दिसतंय आणि हे संस्था असणं खूप गरजेचं आहे, कारण जसं येरेकर साहेब बोलले, शिक्षकांची सुद्धा होती, आज तुमची पण आहे. कारण कुटुंबामध्ये बऱ्याचशा काहीतरी अडचणी असतात आणि आपल्याला बचत करायची कुठं सवय असते, तर जेव्हा आपल्याला गरज आहे तेव्हा ते पैसे आपल्याला उपलब्ध होतात आणि म्हणूनसाठी आपण हे करत असतो. त्याच पद्धतीने आज आपल्या पुरस्कार्थी मुलांना सुद्धा शुभेच्छा दिल्या, कारण त्यांचे पण मार्क्स वगैरे खूपच सुंदर आहेत, कारण त्यांचं पण कौतुक या सोहळ्यामध्ये झालं, कारण त्यांची पण पुढची पिढी खूपच सुंदर आणि व्यवस्थित अभ्यास करेल आणि पुढची वाटचाल पण त्यांची चांगली होईल. कारण कुठेतरी त्यांना पण शाबासकी मिळाली तर त्यांना पण उत्स्फूर्तपणे अभ्यास करायला एक प्रेरणा मिळेल. आज सर्वजण ग्रामसेवक वगैरे मला जिल्हा परिषदेमध्ये कधीतरी दिसायचे, पण फॅमिली कधी दिसत नव्हती, महिला भगिनी कधी दिसत नव्हत्या, पण आज तो योग आलेला आहे, खूप छान आहे. मी एवढंच म्हणेन की आपलं काम असंच खूप खूप चांगलं आहे, त्याच्यापेक्षा पण पुढे चांगल्या पद्धतीने हो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आणि तुमच्या या ग्रामसेवकांच्या पतसंस्थेसाठी माझ्याकडून, घुले कुटुंबियांकडून खूप खूप शुभेच्छा.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक नवनाथ गोरे, आभार मानद सचिव संतोष थिगळे यांनी मांडले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.